जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म सकल विधि मध्ये निर्विशेष विधिहरीहर वेद्यम जनन मरण भीतीभ्रंशी सच्स्वूप सकलभुवन बीज जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य दरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा चॅनल चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन नऊ जानेवारी नाम व विकल्प नाम येऊ लागले की विकल्प उठतात आणि ते घेण्याबद्दलची निष्ठा कमी होते याला काय करावे अशी तक्रार आपण सर्वसाधारणपणे करतो पण असे होण्यातच नामाचे महत्व प्रस्थापित नाम होते हे आपल्या लक्षात येत नाही मनुष्य नाम घेऊ लागला की विकल्पांना असह्य होते आणि आता हा नाम घेऊ लागला आता आपली धडगत नाही अशा धास्तीने त्यांची चळवळ चालू होते आणि मनुष्याला नामापासून परावृत्त करण्याचा ते प्रयत्न करतात विकल्प हे अति सूक्ष्म आहेत त्यांचे उच्चाटन करायला त्यांच्या पर्यंत पोहोचणारा आणि तितकाच सूक्ष्म असा उपाय पाहिजे तो उपाय म्हणजे भगवंताचे नाम एखाद्या बिळात सर्प शिरला तर त्याला बाहेर काढण्याकरिता त्याच्या पर्यंत पोहचून त्याला तिथे राहणे असह्य करील असाच उपाय करणे जरूर असते बाहेरून कितीही आरडाओरडा केला तरी त्याचा उपयोग होत नाही बिळात धूर किंवा गरम पाणी सोडले कि तो बाहेर येतो त्याप्रमाणे नाम घेतले की विकल्प उठतात म्हणजे विकल्पांच्या मूळ ठिकाणापर्यंत नामाची आच जाऊन पोचली असे ठरते तर मग नाम घेऊ लागल्यावर विकल्प येऊ लागले तर गांगरून न जाता हे सुचिन्ह आहे असे समजून विकल्पांच्या उच्चाटनाची गुरुकल्ली मिळाली अशा जाणीवेने जास्त आस्थेने नाम घेण्याचा निश्चय करावा हाच त्याला उपाय नामाबद्दल सुरुवातीला सर्वांचीच वृत्ती साशंक असते पण आपण सतत नाम घेत गेल्यानेच विकल्प कमी होतात कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा विकल्प जाऊन भगवंताचे संकल्प उठू लागले की आपले काम झाले आपण रस्त्याने चाललो की नको ती माणसे भेटायचीच पण आपण आपले चालणे चालू ठेवावे तसे विकल्प आले तरी आपण आपले नाम सोडू नये पण गंमत अशी होते की वाईट मनुष्य भेटला आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही असे म्हटले तरी तो मुद्दाम खाकरतो आणि आपले लक्ष वेधतो अशा वेळी त्याच्याकडे पाहूनही आपण दुर्लक्ष करतो त्याचप्रमाणे विकल्पांनी आपले लक्ष ओढून घेतले तर नावडीने लक्ष द्यावे पण आपले नाम सोडू नये शंका घ्यायचीच झाली तर नाम चालू ठेवून घ्या म्हणजे ते नामच शंकेचे निरसन करेल आणि विकल्पांनाही हळूहळू पायबंद घालील आजचे बोधवचन पुष्कळ केलेले शंकेने व्यर्थ जाते आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरविले की आपली वृत्ती निशंक होतेच होते स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम राम जय राम जय जय राम राम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे जनासि सङ्गावे हाचिसुबोधगुरुंसा नामापरतेन सत्यमानावे नामात व्यवहारे सर्व भोग सेवावे हाची सुबोध हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळस हाची सुबोध चिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे स्वांतर शुद्धासावे कपटाचरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करी मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा पाळावा हाची सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने माने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोध सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात मरमतो प्रेमाला मोलना जगा माजी हाची गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची राम रायाला तहान जी। जान की जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम राम जय राम जय जय राम समर्थ महाराज की जय राम समर्थ